माऊली, कोणती व्हेरायटी? व्हेरायटी कोणती आहे? काय विकले का नाही आज? फायनल भाव? याच्यावर हे भुरी आल्यासारखं वाटते का बरं? कधी तोडलं एक?
बाकीचं काल तोडलं, बाकीचं आज सकाळी तोडलं.
ठीक, धन्यवाद, धन्यवाद दादा. जास्त भाव कुठपर्यंत आहे बारटोक वांगे?
जास्त जास्त 420.
420पर्यंत. हीच ना?
हा, हीच ना.
आज किती कॅरेट आणले होते?
आज 29 कॅरेट आहे.
29. 510 गेली का हो दादा?
510.
चांगली गेली. माऊली, आपलं गाव कोणतं?
खडक सुकेणे.
खडक सुकेणे, तालुका?
खडक सुकेणे, तालुका दिंडोरी.
दिंडोरी. धन्यवाद. 510 रुपये कॅरेट, पॅलेडियन व्हेरायटी, चांगली गेली. दादा, कोणती व्हेरायटी मिरचीची?
पॅलेडियन, पॅलेडियन.
किती कॅरेट आणले आज?
79.
काय भाव गेली आज?
1150, 550.
धन्यवाद. 550 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कॅरेट व्हेरायटी मित्रांनो, 10 किलो वजन, 550 रुपये कॅरेट, 550. हां, Hello market Nashik.
खाली गेलं का ते?
भाऊ फोनवर बोलतो. 550 रुपये कॅरेट. 575 रुपये कॅरेट अशा प्रकारची शिमला मिरची पाहू शकता मित्रांनो. 575, 575 रुपये कॅरेट, 575 रुपये कॅरेट. बलराम मिरची का हो? 240 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. तुमचं गाव कोणतं?
वणी, वणी.
वणी खुर्द, तालुका दिंडोरी. 240 रुपये कॅरेट बलराम मिरची. 344, 344 रुपये कॅरेट. हे एंजाचं आहे का?
हा, इंजा 33.
344. तुमचं थोडं कमी गेलं असं वाटतंय.
हा, इंजा आहे ना, इंजा 33ला मार्केट कमी राहतं.
असं आहे का? 344 रुपये कॅरेट. तुमचं आहे का हो? 410 गेलं नाही? कोणती, वनिता का एंजा? चला, बरं आहे. 410 रुपये कॅरेट, 15 किलो वजन मित्रांनो, यंजा व्हेरायटी. यंजा, यंजा. 416, 416.
हे काय भाव गेलं?
416.
416. बारीक तो नाही का पहिला बारीक लहान.
416 अशा प्रकारचा गिलके गेलेला आहे मित्रांनो, 15 किलो वजन.
न्यूजला काढा का तू?
416 रुपये कॅरेट. Hello market Nashik.
355 गेला नाही?
100ने गेल्या तिकडे ओढून सगळ्या नेल्या त्याच्या आईच्या गाडीवर.
355 रुपये कॅरेट. आर्यन व्हेरायटी का हो दादा? आर्यनच आहे नाही?
अरे नाही, अरे
355 रुपये कॅरेट.
अरे ते द्या.
3350ला 9 कॅरेट मित्रांनो असे. 372 व्हेरायटी आर्यन ना? चांगला भाव गेला आज. किती तोडा आहे?
शेवटचा आहे आता.
हां, शेवटचा तोडा. चांगला भाव गेला 372. एकदम भारी. पैसा वसूल झाला आता आज. खर्च निघाला का नाही लावलेला? पैसा वसूल नाही. भाव आता जरा बरे आहेत. 372 रुपये कॅरेट आर्यन व्हेरायटी. 560. दादा तुमचा आहे नाही? किती तोडा या? तोडा किती आहे? पाचवा. 560. Russian variety. 185. माऊली किती तोडा या? तुमचं गाव कोणतं? पिंपळणारे, तालुका दिंडोरी. धन्यवाद. 585 रुपये कॅरेट रुशियन व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 14 किलो वजन. माऊली ही कोणती व्हेरायटी चुवाची? कावेरी आहे का?
15 15 13 15.
13-15. काय भाव गेली?
608.
2550ला 4 कॅरेट. 637 रुपये कॅरेट. 37.5 गेलं ते, 637. कुठले गाव कोणतं आपलं?
बरोबर.
तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. धन्यवाद. 637 रुपये कॅरेट चुवा कारली मित्रांनो. अशा प्रकारचा माल. लेबला जरा तेच ना.
माल एकदम बरी.
395 गेला. थोडी भरती कमी आहे असं काही वाटते का?
नाही नाही, पण एवढी भरती.
भरती आहे बरोबर. 395 नामधारी व्हेरायटी. नवीन व्हेरायटीचा दोडका पाहू शकतो मित्रांनो. 625 रुपये कॅरेट. नवीन व्हेरायटी का हो? 625 रुपये कॅरेट. कलर जरा येत नाही एवढा, कलर नाही येत आहे ना हिला. 625. हां,
निर्मल.
निर्मल 726 आणि 712 गेला. माऊली गाव कोणतं आपलं?
नांदेडगाव.
हां,
नांदेडगाव, नांदेडगाव.
नांदेडगाव. कुठं आले?
वैतरणा डॅम.
नाशिक.
वैतरण.
712 रुपये कॅरेट. निर्मल 726 व्हेरायटी.
बलदेव, बलदेव.
सोरट व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 900 रुपये कॅरेट. सोरट व्हेरायटी 900.
आपल्या याच्या घ्या पावते.
4500ला 5 कॅरेट. माऊली सोरट व्हेरायटी ना?
अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो, पिवळी पडलेली आहे थोडी. 800 रुपये कॅरेट. 800, 800 रुपये कॅरेट.
गाड्या ना 1500.
काढली ना ठीक आहे. 800 रुपये कॅरेट, पिवळी पडलेली आहे. 1060 रुपये कॅरेट. सोनिक व्हेरायटी मित्रांनो काकडीची. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 1060. 10,600ला 7 कॅरेट. 1514, 1514.
पाच गाडी.
नाही नाही, ही काकडी ना.
कमी नको ना करू.
नाही, कमी नाही करत बाबा.
नाही, त्याला फोटो काढायचा.
घ्या घ्या, भरा भरा. शाईन ना?
हा, शाईन शाईन.
1514.
काय होतं आपलं कमी केलं का?
नाही नाही, काही हरकत नाही. बाबा, गाव कोणतं आपलं? गाव गाव?
करोळे, करोळे.
तालुका? इगतपुरी. धन्यवाद. ओके.
ती वेगळी गेली बा.
व्हेरायटी का?
हा, शाही दादा आणि मी.
1550 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा शाईन व्हेरायटी माल पाहू शकता मित्रांनो.
साईज भारी आहे ना?
1550, एकदम भारी गेला.
मस्त आहे ना? ठीक आहे.
मालच नाहीत ना हो त्याच्यामुळं.
माल नाही.
हां. 730 रुपये कॅरेट. 730. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 730.
हे शेट टाकता युट्यूबवर यांचं चॅनल.
790 गेले ना बाबा?
हा.
चांगले गेले. तुमचं गाव कोणतं?
आम्ही वडगाव पिंगळा.
तालुका सिन्नर.
सिन्नर तालुका, जिल्हा नाशिक.
धन्यवाद. जिल्हा नाशिक. 790 रुपये कॅरेट चायना काकडी.
हा, ज्ञानेश्वर उल्लुळे. घ्या आमचं शूटिंग काढून.
ज्ञानेश्वर उमळे.
ज्ञानेश्वर कोंडाजी उल्लुळे, वडगाव पिंगळा.
धन्यवाद. 790. माझे नाव तरी आहे तुम्ही.
युट्यूबवर यांचं चॅनल.
नमस्कार.
हा, आम्ही दररोज पाहताना.
काय भाव गेली काकडी?
810 रुपये.
810. ओके, धन्यवाद दादा. चांगला भाव गेली, एकदम बारीक. गाव आपलं आडगाव?
आडगाव.
नाशिक. धन्यवाद.
चांगली.
820 रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी गेलेली आहे. 820, 820. मित्रांनो, अशा प्रकारचे बारटोक वांगे पाहू शकतात. हे गेलेले आहे 200 रुपये कॅरेट. माऊली. हो, नमस्कार. किती जुना माल आहे हा? कसं जुना आहे का नवा आहे, आम्हाला सांगा.
नाही, आता अजून आहे.
200 किलो ना?
200 गेला.
200 राऊंड फिगर. ओके, धन्यवाद दादा. किती तोडा एक अंदाज तोडा?
पडा 5 महिन्यापासून चालू आहे.
5 महिन्यापासून. बरं आहे, धन्यवाद दादा. 200 रुपये कॅरेट.
दादा, बारटोक वांगे किती आणले आज कॅरेट?
29.
आज काय भाव दिला?
220.
220 रुपये कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे बारटोक वांगे?
जास्त कमी जास्तीत जास्त 420.
420पर्यंत. 220 रुपये कॅरेट बारटोक वांगे. माऊली, गाव आपलं?
गुप्ते, येवला तालुका.
येवला. धन्यवाद. माल 220. तुमचा काही चांगला माल आहे, काही असा मिक्स आहे वाटते. हां, 220. ओके.
आजचं वक्कल कर ना डायरेक्ट.
421 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 421, 421 रुपये कॅरेट बारटोक वांगे. 421, 421 रुपये कॅरेट बारटोक वांगे. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, लांबडी वांगे 240 रुपये कॅरेट, 240. 240 रुपये कॅरेट. अशा प्रकारचे वांगे. दादा, हे काय भाव गेले?
260.
तुमचे चांगले गेले हो त्यांच्यापेक्षा.
काय भाव गेल त्यांचे?
ते 240 गेले ते शेजारचे.
हा, साईज कमी, साईज कमी आहे.
260. हां माऊली, आज किती कॅरेट आणले होते वांगे?
10.
कोणती व्हेरायटी? मेघना.
मेघना.
काय भाव गेले?
385.
385 रुपये कॅरेट. ओके, धन्यवाद.
ये
गावाचं नाव सांगा रे एकदा.
वनारे.
तालुका दिंडोरी. धन्यवाद. 385 रुपये कॅरेट. चांगला भाव गेला आज.
काय
माऊली नमस्कार. आज काय भाव गेले वांगे, लाल वांगे?
गेले 395 रुपये गेले.
जास्तीत जास्त बाजारभाव कुठपर्यंत ऐकले आज?
400 425 भाव आहे.
ओके, धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं?
आमचं गाव
तालुका?
नाशिक.
धन्यवाद. 195 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा लाल वांगे पाहू शकता.
हे बघ, एवढी भरती पाहिजे अजून शेतकऱ्याला किती, लोकांना किती भरती पाहिजे अजून
भरती आता ही एकदम आहे, चांगली आहे, बरी आहे भरती, चांगली भरती आहे.
बघा बरं. अजून लोकांना
तरी कमी म्हणते व्यापारी.
अजून तरी कमी भरती म्हणजे बघा.
तर किती किती किलोची डिमांड करतात?
ते आता त्यांना द्यायचं 15 किलो, पण ते कमीत कमी 16-17 किलोचे डिमांड आहे.
ठीक आहेच नाही.
खताची चालत दिवस.
माऊली नमस्कार. आज किती कॅरेट आणले होते?
आज 10 कॅरेट आहे.
काय भाव गेले वांगे?
435.
435 रुपये कॅरेट. हे अर्जुन का मेघना?
हे मॅच नाही, पण आता आजू लोक ओढून गेलेले आहे.
ओके, हे 435 गेलं ना? धन्यवाद.
सोमनाथ समोर इकडे
435 रुपये कॅरेट लाल वांगे. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता.
सोमा इकडे.
एक करा बरं का.
ही कोणती व्हेरायटी वांग्याची?
पंचगंगा.
आज किती कॅरेट आणले होते?
आज नो.
9च कॅरेट. 266 रुपये गेलं. माऊली, गाव कोणतं आपलं?
होणार आहे.
सेम एकच गाव का?
हा, एकच गावचं.
धन्यवाद. चला, बरं गेलं. 266 रुपये. याच्यावर हे भुरी आल्यासारखं वाटते का बरं?
वाटत.
कधी तोडलं एक?
हे ते बाकीचं काल तोडलं, बाकीचं आज सकाळी तोडलं.
ठीक, धन्यवाद धन्यवाद दादा. 266 रुपये कॅरेट गावठी वांगे.
त्याच्यावर कोगळी आली.
अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो. 340 रुपये कॅरेट, 15 किलो वजन.
हो, हे दोन झाला कोणाचं?
340 रुपये कॅरेट.
ते काय आहे?
त्या तिकडे 340, 340 रुपये कॅरेट गावठी वांगे मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. बघू माऊली. 270, हे 270 गेलं ना हो? बघू याचं लेबल. ओके, धन्यवाद दादा. गावाचं नाव नाही टाकलं तुमचं?
माळेगाव.
माळेगाव काजी, ते दिंडोरी ना? पेठ? आता माळेगाव किती आहेत असे?
लोकमत शेजारी.
अच्छा, 270 रुपये कॅरेट. हे 300 रुपये. सावंत, हे सावंत आहे का हो? घ्या. निर्मल, निर्मल का बाबा? व्हेरायटी कोणती आहे? निर्मल व्हेरायटी 300 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
वरायटी कोणती? पाणी कोणा घातलं एवढं कोणी तरी?
<laughs> पाणी
काय भाव गेला रे?
चांगला गेला.
360.
360 गेला दादा. किती कॅरेट आले होते बघू लेबल?
7 होते, 7.
7 कॅरेट, 360 रुपये कॅरेट. गावाचं नाव काय आपलं?
मोहदांड, पेठ तालुका.
पेठमध्ये का? आणि निर्मल व्हेरायटी ना? चांगला भाव गेला. आता दुसरी चक्कर कधी?
परवाला लगेच.
परवाला ना? भोलेनाथ आहेत तुमच्या पाठीमागे. धन्यवाद दादा. 360 रुपये कॅरेट. चला, चांगलं. हे 405.
हा, हे 400.
चांगला गेला होय. तुमचं गाव कोणतं?
करंजाळी.
दिंडोरीकर.
हा, दिंडोरी.
तालुका दिंडोरी. 405. घ्या, लोटा बाबा. किती करायला नाही. 405 रुपये कॅरेट. 405. चांगला भाव गेला.
युट्यूबला.
405.
440 रुपये कॅरेट. आणि 18 कॅरेटला भाव माऊली?
किती भाव गेलेले?
440.
440.
एकदम भारी हा, एक नंबर आज तुमचा.
एक नंबर, एक नंबर.
कोणती निर्मल ना? एकदा गावाचं नाव सांगा, लेबल द्या त्यांना. पेठमध्ये ना? धन्यवाद. 440 रुपये कॅरेट. बाकी काय सांगाल अजून? आता पुढची चक्कर कधी? पुढची चक्कर परवा. धन्यवाद. धवल 105. व्यापाऱ्याला नाही. काही लहान आहे का हो? लहान मोठे आहेत का? 105 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता, धवल व्हेरायटी. तुमचं गाव कोणतं? विंचूर गावडी, दळवी. दळवी. 105. 120 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा, व्हेरायटी कोणती? धवल. 120 रुपये ओझं. धवल क्रांती.
धवल धवल
या 120 रुपये. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा, व्हेरायटी कोणती? धवल. आज किती वाजे आले होते? काय भाव गेला? ओके, धन्यवाद. नाही, काय माहित, तो आपला आहे का? घ्या घ्या. 141 रुपये ओझं. तुमचं गाव कोणतं दादा? धन्यवाद. माऊली, कोणती व्हेरायटी? व्हेरायटी कोणती आहे? काय विकले का नाही आज? फायनल भाव? ओके, धन्यवाद. 120 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता, धवल व्हेरायटी. गावाचं
100 रुपये, 100 रुपये.
सोनगिरी निफाड, सिन्नरमध्ये. 550 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल चालू आहे. 20 किलो त्या भावाचा आहे, 20 किलो वजन, 550 रुपये कॅरेट. काय भाव विकले दादा आज शेवटी? 200 रुपये कॅरेट. सेंट ना? धन्यवाद.
पाच दिले त्या पाच
म्हणून पाच दिल्या त्या. मला माहिती आहे देवा पाचशे 7 महिने जाणार. हा काय भाव?
200 ना काय 200.
200 रुपये होईल.
200 रुपये होईल. बघा ते देतच नाहीत, काय करा. 200 रुपये कॅरेट.
200चं कमी नाही वाट.
275. अशा प्रकारचा माल मित्रांनो चालू आहे. 350 रुपये कॅरेट. थोडा हात कर दादू. 350 रुपये कॅरेट. 500 फायनल का हो मावशी?
400 का?
400 काटा. 400 रुपये कॅरेट मित्र अशा प्रकारचा माल पाहू शकता. टोमॅटो.